तर टीम इंडियाची नुकतीच झालेली कामगिरी पाहून आता B C C I कारवाईच्या मूडमध्ये पाहायला मिळते. खरं तर B C C आयने आता टीम इंडियाच्या खेळाडूंसाठी त्यांची कामगिरी पाहत दहा कठोर नियम हे केलेले आहेत. जर कोणत्याही खेळाडूने या धोरणांचं योग्य पालन केलं नाही तर त्याला स्पर्धा, सिरीज किंवा अगदी I P एलमध्ये सुद्धा खेळण्यापासून वंचित ठेवलं जाणार आहे. मग अशात B C C आयचे हे दहा नवीन नियम कोणते आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर यातील पहिला नियम आहे, आता देशांतर्गत क्रिकेट खेळणं बंधनकारक असणार आहे. खरं तर टीम इंडियाच्या खेळाडूंना आता देशांतर्गत क्रिकेट हे खेळावंच लागेल हे बंधनकारक आता करण्यात आले. तर याच आधारावर भारतीय संघामध्ये कुठल्याही खेळाडूची निवड केली जाणार आहे. तर या नियमामुळे सिनियर आणि ज्युनियर खेळाडूंमध्ये चांगले संबंध निर्माण व्हावेत, यामुळे संघ आणि क्रिकेटमधील वातावरण हे सुधरेल अशी B C C आयची इच्छा आहे. तर जर कोणत्याही खेळाडूला कोणत्याही कारणास्तव देशांतर्गत क्रिकेट खेळायचं नसेल तर ही माहिती त्याला B C C आयला कळवावी लागेल. तर याशिवाय निवड समितीच्या अध्यक्षांची परवानगी ही घ्यावी लागणार आहे. देशांतर्गत क्रिकेट खेळण्याबरोबरच खेळाडूंना फिटनेस संदर्भात सुद्धा काळजी घ्यावी लागणार आहे. नंबर दोन, कुटुंबासमवेत फिरता येणार नाही. तर हा दुसरा नियम पाहिला तर आता प्रत्येक खेळाडूला संघासोबतच प्रवास करावा लागणार आहे. म्हणजेच खेळाडूंना त्यांच्या कुटुंबासह प्रवास हा सामन्यादरम्यान करता येणार नाही. या नियमाचं उल्लंघन केल्यास कठोर शिक्षाही होणार आहे. तर यात जर एखाद्या खेळाडूला कुटुंबासोबत किंवा वेगळा प्रवास हा करायचा असेल तर त्याला मुख्य प्रशिक्षक आणि निवड समितीच्या अध्यक्षकांची परवानगी घ्यावी लागेल. तर आता तिसरा नियम आहे, स्वतःसोबत जास्त सामान घेऊन कुठलाही खेळाडू हा जाऊ शकणार नाही. खरं तर प्रवासादरम्यान आता कोणताही खेळाडू जास्त सामान हा सोबत घेऊन जाऊ शकत नाही. यात जर एखाद्या खेळाडूने स्वतःसोबत जास्त वजनाचं सामान हे नेलं असेल तर त्याचा एक्स्ट्रा खर्च हा स्वतः खेळाडूला करावा लागणार आहे. तर B C C आयने वजन आणि सामानासाठी सुद्धा स्वतंत्र गाईडलाईन हे जारी केलेली आहेत. मग ते कोणते आपण हे पाहिलं तर यात जर मोठा दौरा असेल तीस दिवसांपेक्षा जास्त तर यात खेळाडू तीन सुटकेस प्लस दोन किट बॅग किंवा दीडशे किलोपर्यंत सामान नेऊ शकतो. तर सहाय्यक कर्मचारी दोन किंवा एक छोटी सुटकेस किंवा ऐंशी किलोग्रामपर्यंत सामान नेऊ शकतो. तर याशिवाय छोटा दौरा असेल तर ते खेळाडू दोन सुटकेस, दोन किट बॅग किंवा एकशे वीस किलोग्रामपर्यंत सामान नेऊ शकतो. तर सहाय्यक कर्मचारी दोन सुटकेस किंवा साठ किलोग्रामपर्यंत सामान नेऊ शकतो. तर याशिवाय होम सिरीज असेल तर यात खेळाडू दोन सुटकेस, दोन किट बॅग किंवा एकशे वीस किलोग्रामपर्यंत सामान नेऊ शकतो. तर सहाय्यक कर्मचारी दोन सुटकेस किंवा साठ किलोग्रामपर्यंत सामान नेऊ शकतो. एकूण अशा काही पद्धतीने सामानांच्या वजनाबद्दल इथे B C C आयने गाईडलाईन आता जारी केलेली आहे. तर आता चौथा नियम आहे सेंटर ऑफ एक्सलन्स बेंगलोरला स्वतंत्र वस्तू पाठवण्याचा. खरं तर बंगळुरूमधील सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये सामान किंवा वैयक्तिक वस्तू पाठवण्यासाठी प्रत्येक खेळाडूला टीम मॅनेजमेंटशी संपर्क साधावा लागेल. कोणती वस्तू स्वतंत्र मार्गाने पाठवली तर त्याला एक्स्ट्रा खर्च हा स्वतःलाच खेळाडूला करावा लागेल. तर पाचवा नियम आहे, आता पर्सनल स्टाफवर बॅन असेल. खरं तर पर्सनल स्टाफ जसं की पर्सनल मॅनेजर, शेफ, असिस्टंट किंवा सिक्युरिटी कोणताही दौरा किंवा सिरीजमध्ये यांच्यावर बंदी असेल. जोपर्यंत यासाठी B C C आयकडून परमिशन घेतली जात नाही तोपर्यंत यांच्यावर बंदी असेल. तर सहावा नियम आहे, प्रत्येक खेळाडूला प्रॅक्टिस सेशनमध्ये अवेलेबल राहावे लागणार. आता प्रत्येक खेळाडूला सराव सत्रादरम्यान उपस्थित राहावं लागणार आहे असा नियम B C C आयने केला आहे. कोणताही खेळाडू प्रॅक्टिस सेशन लवकर सोडू शकणार नाही. सिरीज किंवा स्पर्धेदरम्यान एखाद्याला संघासह एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सुद्धा जावं लागेल. भारतीय बोर्डाने खेळाडूंमधील बॉन्डिंगसाठी हा नियम केलेला आहे. तर सातवा नियम आहे, कोणत्याही खेळाडूला सामन्यादरम्यान जाहिरात करता येणार नाही. खरं तर सिरीज आणि वैयक्तिक दौऱ्यादरम्यान खेळाडूंना यापुढे वैयक्तिक शूट करण्याची परवानगी दिली जाणार नाही. या कालावधीत कोणत्याही खेळाडूला जाहिरात करता येणार नाही. खेळाडूंचं लक्ष विचलित होऊ नये म्हणून B C C आयने हा निर्णय घेतलाय. तर आता आठवा नियम आहे, परदेश दौऱ्यावर कुटुंबासोबत जास्त वेळ घालवता येणार नाही. खरं तर जर एखादा क्रिकेटर पंचेचाळीस दिवस परदेशी दौऱ्यावर राहिला तर त्याची पत्नी आणि अठरा वर्षांखालील मूल हे त्याच्यासोबत सिरीजमध्ये दोन आठवडेच हे राहू शकतात. या कालावधीत त्यांच्या राहण्याचाच खर्च हा आता फक्त B C C I उचलणार आहे. इतर खर्च त्यांना स्वतःलाच हा करावा लागेल. त्याचवेळी प्रशिक्षक किंवा कॅप्टनशी बोलल्यानंतरच कोणीही कुटुंब किंवा इतर कोणी अंतिम तारखेला खेळाडूकडे एकच येऊ शकतो. या दरम्यान जर कोणत्याही खेळाडूने नियमांचं उल्लंघन केलं तर त्याला प्रशिक्षक, कॅप्टन आणि जी एम ऑपरेशन्स हे जबाबदार असतील. तर आता नववा नियम आहे, अधिकृत शूटिंग आणि फंक्शन्समध्ये सहभागी व्हावं लागेल. तर B C C आयचे जे काही ऑफिशियल शूट, प्रमोशन आणि इतर कोणतेही कार्यक्रम असतील तेव्हा प्रत्येक खेळाडूला त्यात सहभागी व्हावं लागेल. खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि संबंधितांच्या हितासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता दहावा आणि शेवटचा नियम आहे, सिरीज संपल्यानंतरून तर आता दहावा आणि शेवटचा नियम आहे, सिरीज संपल्यानंतरून खेळाडू लवकरच घरी परतू शकणार नाहीत. खरं तर प्रत्येक खेळाडूला दौरा संपेपर्यंत संघांसोबतच राहावं लागणार आहे. सिरीज लवकर संपली तरीसुद्धा खेळाडूला संघासोबतच राहावं लागेल. प्रत्येक खेळाडू नियोजित तारखेलाच संघासोबत घरी परतेल. तर या कालावधीत कोणताही खेळाडू लवकर घरी जाऊ शकणार नाही. सांघिक बंधाच्या हितासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मग एकूण सध्या भारतीय संघाची कामगिरी पाहता B C C आयने हे दहा कठोर नियम हे बनवलेले आहेत. तर जर यात एखाद्या खेळाडूने या गाईडलाईन्सचं योग्य पालन केलं नाही तर येथे बोर्ड त्याला स्पर्धा, सिरीज किंवा अगदी I P एलमधून सुद्धा बाहेर करू शकते. याशिवाय बोर्डानं या खेळाडूंचं वेतन आणि करारसुद्धा रद्द करण्याबद्दल हे सांगितलेले. तर खरं तर B C C आयच्या नियमावलीनुसार भारतीय क्रिकेट संघासोबत करारबद्ध असलेल्या खेळाडूंना आता देशांतर्गत क्रिकेट खेळणं सक्तीचं करण्यात आलेले. तर हा नियम खेळाडूंना देशांतर्गत क्रिकेटच्या आर्थिक व्यवस्थेला जोडून राहण्यासाठी, खेळाडूंच्या प्रतिभेला चालना देण्यासाठी, सामन्यासाठीचा फिटनेस हा राखण्यासाठी आणि त्याचबरोबर खेळाडूंची क्षमता ही वाढवण्यासाठी करण्यात आलेला आहे.
तर यात जर आपण कॅप्टन रोहित शर्माबद्दल बोललो तर रोहित शर्माने मागची दहा वर्ष देशांतर्गत क्रिकेट हे खेळलेलं नाही आहे. रोहितने दोन हजार पंधरामध्ये मुंबईकडून उत्तर प्रदेश विरुद्ध रणजी ट्रॉफी सामना हा खेळला होता. त्याचबरोबर विराट कोहली हा दोन हजार बारामध्ये दिल्ली संघाकडून उत्तर प्रदेश विरुद्ध शेवटचा देशांतर्गत क्रिकेट सामना हा खेळला होता. म्हणजेच मागची बारा वर्ष विराट कोहली हा देशांतर्गत क्रिकेट हा खेळलेला नाही आहे. त्यामुळे Rohit Sharma व विराट कोहली या स्टार भारतीय खेळाडूंना बी सी सी आयच्या नव्या नियमानुसार आगामी चॅम्पियन्स ट्रॉफीचा सामना खेळता येणार नाही असं म्हटलं जाते. पण तथापि Rohit Sharma आणि विराट कोहली हे आता पुन्हा एकदा देशांतर्गत क्रिकेट हे खेळू शकतात. त्यामुळे एकूण पाहिलं तर ते चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये खेळताना दिसतील. दरम्यान बी सी सी आयने पाहिलं तर याआधी भारतीय क्रिकेटपटू श्रेयस अय्यर आणि ईशान किशन या दोघांवर अशी कारवाई केली होती. खरं तर देशांतर्गत क्रिकेटमध्ये सहभागी न झाल्यामुळे श्रेयसला व ईशानला दोन हजार चोवीसचे भारतीय संघाचे कॉन्ट्रॅक्ट हे मिळालं नव्हतं. त्यांना दोन हजार चोवीसमधील भारतीय संघात सहभागी केलं नव्हतं. त्यामुळे एकूण पाहिलं तर आता नंतरून सर्वच खेळाडूंना देशांतर्गत क्रिकेट खेळणं हे आता बी सी सी आयने बंधनकारक केले. तर या नियमांवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.